निपाणी मराठा मंडळ संचलित आषाढी एकादशी विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा. मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा व निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी यांच्या संयुक्त विद्यमाने आज सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा मराठा मंडळ साखरवाडी निपाणी येथे आयोजित करण्यात आला होता.
यामध्ये प्रथम विठ्ठलाच्या पालखीचं पूजन मराठा मंडळ संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र कदम, संगीता कदम, मराठा मंडळ शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम, ज्योती कदम यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आले. पालखी पूजनाच्या वेळी माजी नगरसेवक संदीप चावरेकर, हायस्कूलचे मुख्याध्यापक डी डी हळवणकर सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक बी आर मोहिते तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पालखीचे पूजन झाल्यानंतर पायी दिंडी मराठा मंडळकडून मंगळवार पेठ मार्गे निपाणी नगरपालिका, पी बी रोड, साखरवाडी मार्गे संभाजीराजे चौक, बस स्टँडकडून परत साखरवाडी मार्गे मराठा मंडळ अशी पायी दिंडीचा मार्ग होता. आज आषाढी एकादशी दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून संततधार पाऊस सुरूच होता. तरीसुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने टाळ चिपळ्यांच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष करीत पायी दिंडीला सुरुवात केली. खरोखर पंढरपूरच्या दिंडीचं स्वरूप या विद्यार्थ्यांनी निपाणी नगरमध्ये निपाणी नगरीमध्ये दाखवले. काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचा पोशाख धारण केला, तर अन्य काही विद्यार्थ्यांनी तुकाराम, एकनाथ, ज्ञानेश्वर, नामदेव, जनाबाई, मुक्ताई या संत मंडळींचा वेश परिधान केला होता. संततधार पाऊस असताना सुद्धा विद्यार्थ्यांनी जणू काही आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहोत याचा भाव मनी धरून आपली दिंडी पूर्ण केली. आज महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी यात्रा ही पंढरपूरमध्ये होत असते. आज लाखो भाविक पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपुरात दाखल झालेले आहेत. परंतु आमच्या या चिमुकल्या वारकऱ्यांनी पावसामध्ये एक छोटी दिंडी पूर्ण केली. अक्षरशः दोन मिनिटे का होईना प्रत्यक्ष पांडुरंग निपाणीमध्ये येऊन या विद्यार्थ्यांना भेट दिली असेल अशी या विद्यार्थ्यांनी मनोभावे अभंग टाळ चिपळ्यांच्या गजरात दिंडी पूर्ण केली, अशी भावना मराठा मंडळाच्या ज्येष्ठ शिक्षिका खराडे मॅडम यांनी दिली. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांना पी बी रोडवरून जात असताना वाहनांचा अडथळा निर्माण होत होता. त्यावेळी टाऊन पोलीस स्टेशनच्या P S I Umadevi madam यांनी विशेष असे सहकार्य केले. पी बी रोडवरील संपूर्ण दिंडी पूर्ण होईपर्यंत पी एस आय मॅडम दिदी सोबतच राहिल्या. त्यांचे मराठा मंडळकडून विशेष आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.